जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफळकर वस्ती करकंब येथे वेडा राघू हा पक्षी जखमी अवस्थेत आढळून आल्याने त्याच्यावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफळकर वस्ती येथील उपक्रमशील शिक्षक ज्ञानेश्वर दुधाणे, मुख्याध्यापक किरण ढोबळे व शाळेतील विद्यार्थ्यांनी उपचार करून त्यास जीवदान दिले. रामभाऊ जोशी हायस्कूल करकंबचे वन्यप्राणी, विविध वनस्पतींचे अभ्यासक पक्षीमित्र महादेव पुजारी सर यांनीही या पक्षास त्यांच्या हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना दाखवून या पक्षाबद्दल सखोल माहिती दिल्यानंतर पक्षास निसर्गाच्या सान्निध्यात सोडून दिले. शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या मनात पशुपक्ष्यांविषयी प्रेम निर्माण होऊन निसर्गातील पशुपक्ष्यांचे जीव वाचवण्यासाठीची प्रेरणा यामधून विद्यार्थ्यांना मिळाली. वेडाराघू हा भारतीय पक्षी हिरवा पण आकाराने चिमणी एवढाच, परंतु लांब शेपटीचा अतिशय गोजीरवाणा असा हा पक्षी आहे. विजेच्या तारांवर बसून कीटक पकडण्यासाठी हवेत उडून पुन्हा त्याच जागेवर येऊन बसणारा हा पक्षी म्हणून त्याला वेडाराघू म्हणतात. इंग्रजीत त्याला लिटिल ग्रीन बीटर अर्थात मधमाशा खाणारा लहान पक्षी म्हणून ओळखले जाते. शरीराच्या मानाने त्याची चोच व शेपूट लांब असते. या पक्षाचे शास्त्रीय नाव मेरोपस ओरिएंटलिस असे आहे. सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी या पक्षास जीवदान मिळावे यासाठी केलेल्या कार्याचे कौतुक करण्यात येत आहे.